Friends, welcome to My Dvija. Labour पेनच्या 3 stages कोणत्या आहेत, लेबर पेन कसं प्रोग्रेस होतं, मी जर गरोदर आहे तर माझी डिलिव्हरी नॉर्मल होईल का आणि माझी डिलिव्हरी जर नॉर्मल झाली तर मला लेबर पेन कसे सहन करावे लागतील, हे सगळे प्रश्न प्रत्येक गरोदर बाईच्या मनात पडतात. आणि लक्षात ठेवा, आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये आपण तुमच्या एक महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर देणार आहे की लेबर पेन म्हणजे एक्झॅक्टली काय असतं आणि त्याच्या काय काय स्टेजेस असतात आणि त्याच्यासाठी मी काय केलं पाहिजे. चला सुरू करूयात. पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, मी Shreya Shah, a child birth educator. गेली 17 वर्ष झाले मी एक्सपेक्टिंग कपल्सबरोबर काम करते आणि काम करताना मला एक खूप महत्त्वाची गोष्ट जाणवली. ज्या आईला माहिती आहे मला काय होतं आहे, मला कशासाठी होतं आहे आणि मला कशामुळे होतं आहे, तिला एक क्लॅरिटी असते, त्यामुळे तिला त्रास कमी होतो आणि स्वतःचा त्रास ती खूप छान मॅनेज करू शकते. म्हणून कॉन्फिडंट मम्मा हे नेहमी सोल्युशन आहे जर तुम्हाला पुढे प्रोग्रेस करायचं असेल तर. सो लेबर पेन हे काय असतं? लेबर पेन हे लेबर आहे. आपल्या ब्रेनचं वायरिंग कसं आहे माहिती आहे? तुम्ही कोणत्याही गोष्टीला पेन हा वर्ड जर अटॅच केला तर तुमचं ब्रेन म्हणेल नको रे बाबा मला ते. लेबर पेन, पेन ब्रेन म्हणतोय नको मला, म्हणून पेन हा वर्ड नाही पाहिजे. मी लेबरमध्ये आहे, मला लेबर होत आहेत, मला लेबर आलं आहे आणि लेबर हे पेन नाही आहे, लेबर हे मला बाळाच्या जवळ घेऊन जात आहे. प्रत्येक लेबर पेन तुला सांगतं की तू अजून एक स्टेप बाळाच्या जवळ चालली, आता मी बाळाला बघणार आहे, आता मी बाळाला लवकरच बघणार आहे आणि हे तुम्हाला लेबरच करून देत आहे. म्हणून लेबर पेन हे पेन नाही आहे. म्हणून पेन जर तुम्हाला काढून टाकता आला तर it be very very good. Labour pain मला कधी येतील? 36व्या आठवड्यानंतर तुम्हाला कधीही लेबर पेन येऊ शकतात. प्लीज लेबर पेन आणायची घाई करू नका. तुम्हाला अगदी ड्यू डेटच्या दिवशी पण लेबर पेन येऊ शकतात. नाही ते डॉक्टर म्हणलेत बाळाचं डोकं खाली नाही आलं, आपण C-सेक्शन करून टाकूयात. बाळाचं डोकं ऑलरेडी खाली असणार आहे म्हणूनच नॉर्मलची तुम्ही ट्राय करताय, पण बाळाचं डोकं खाली येऊन डोकं लॉक नाही होत आहे असं जर तुम्हाला डॉक्टर म्हणत असतील तर बाळाचं डोकं लॉक हे कित्येकही वेळा ॲक्टिव्ह लेबर पेन सुरू झाल्यानंतर होतं. त्यामुळे it's absolutely okay. तुम्हाला जेव्हा केव्हा ॲक्टिव्ह लेबर पेन चालू होतील तेव्हा बाळाचं हेड लॉक होऊन जाईल, त्यासाठी तुम्हाला टेन्शन घ्यायची गरजच नाही आहे. त्याच्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुमचं पिल्लू हेड डाऊन पोझिशनमध्ये येतं तेव्हा तुमचं बाळ पोटाचे मसल स्ट्रेच करतं, पोटाच्या आतमध्ये एक थुकतं आणि एक हॉर्मोन रिलीज करतं की मम्मा मी लेबर पेनसाठी तयार आहे, लेबर पेन पाठवा. मग हे तुमच्या ब्रेनला सिग्नल देतं आणि ब्रेनमध्येला सांगतं की आता लेबर पेन पाठवा आणि ब्रेनमधून जे हॉर्मोन निघतं त्याला आपण म्हणतो ऑक्सिटोसिन. सो ऑक्सिटोसिन हे ते हॉर्मोन आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला लेबर पेन येणार आहेत. ऑक्सिटोसिन काय माहिती आहे तुम्हाला? हॅपी हॉर्मोन, लव्ह हॉर्मोन. म्हणजे काय, जेव्हा तुम्हाला प्रेम फील होतं आहे, तुम्हाला हॅपी फील होतं आहे, तेव्हा तुमच्या बॉडीत ऑक्सिटोसिन ऑटोमॅटिक जास्त असणार आहे. जेव्हा तुम्हाला खूप टेन्शन आलं आहे, खूप भीती वाटते, खूप पेन फील होतं आहे, तेव्हा ऑक्सिटोसिन ऑटोमॅटिकली ब्लॉक होऊन जाणार आहे. म्हणजे काय, तुम्हाला लेबर पेनची भीती आहे, तुम्हाला लेबर पेनमुळे टेन्शन आलं आहे, तुम्हाला लेबर पेन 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 बिलकुल सहन होईल की नाही असं डाऊट वाटतं आहे, तुम्ही ऑक्सिटोसिन ब्लॉक करताय. म्हणून आत्ताच्या पिढीमध्ये कित्येकही वेळा ऐकायला मिळतं की तिला लेबर पेन आलंच नाही. लेबर पेन आलंच नाही म्हणजे तिने ही स्टेजच क्रॉस केली नाही.
म्हणून ऑक्सिटोसिन हे अतिशय महत्त्वाचं आहे या अख्ख्या जर्नीमध्ये. म्हणून ऑक्सिटोसिन लेबर पेन देतं. मम्मा अजून लेबर पेन पाठवा, अजून ऑक्सिटोसिन, अजून लेबर पेन. तर ह्या सगळ्यामध्ये सर्वात पहिली स्टेज आहे ज्याला आपण म्हणतो लेबर पेनची पहिली स्टेज, डिस्कम्फर्ट. डिस्कम्फर्ट म्हणजे 0 to 3 centimetre पिशवीचं तोंड उघडतं. डिस्कम्फर्ट म्हणजे एक्झॅक्टली काय, जसं तुम्हाला पाळी येणार आहे 1-2 दिवसात, त्याच्या आधी जे तुम्हाला फील होतं तसं वालं पेन. म्हणजे ते असं वालं पेन नाही की तुम्ही काम नाही करू शकत, तुम्हाला खूपच त्रास होतोय आणि तुम्हाला सहनच होत नाही आहे, नाही. तुम्ही ड्रामा जेवढा टाळाल, जेवढं ह्या गोष्टी समजून घ्याल, जेवढं घरी थांबाल तेवढं सोपं. 0 to 3 सेंटीमीटरची स्टेज सर्वात स्लोएस्ट स्टेज असते. माझ्या धाकट्या मुलीच्या वेळेस मला 14 दिवस लागले होते ह्या स्टेजला क्रॉस करायला. म्हणजे 2 एप्रिलला मला डॉक्टर म्हणले की पिशवीचं तोंड उघडलं आहे आणि 14 एप्रिलला मी 3 सेंटीमीटरला होतं. म्हणून आरामात तुम्ही घरातली सगळी कामं करू शकता. ऑब्व्हियसली घराच्या बाहेर जाणं टाळा जिथे तुमच्याकडे कोणी हेल्प नसेल, पण तुमचं वॉकिंग, वर्कआउट. इनफॅक्ट तुम्हाला माहिती आहे आपण जेव्हा प्रेग्नन्सी फिटनेस, लेबर प्रिपरेशन ह्या बॅचेस घेतो त्याच्यात आपण labour, breastfeeding, baby care, post delivery care सगळं डिटेलमध्ये शिकवतो. प्लस तुमच्या तो सगळा व्यायाम करून घेतो जेणेकरून बाळासाठी मस्त जागा आणि फ्लेक्झिबिलिटी क्रिएट होऊन जाईल. पण या सगळ्यामध्ये सर्वात महत्त्वाचं काय माहिती आहे की तुम्ही जेव्हा लेबर पेनमध्ये असता तेव्हा तुम्ही कॉन्फिडंटली प्रिपेअर पाहिजे. अर्ध्याच्या वरती लोक नॉर्मल डिलिव्हरी होईल का ह्याच्याच मागे लागतात आणि त्या चक्करमध्ये breast feeding, baby care, post delivery care सगळं काही विसरून जातात, जे आपल्यासाठी खूप पॉझिटिव्ह नाही आहे. म्हणून हे झाली तुमची लेबर पेनची फर्स्ट स्टेज. इथे तुम्ही घरी आरामात गरम पाण्याने शॉवर घेऊन smiley ball, relaxation, pelvic exercises, movements हे करून आरामात मॅनेज करू शकता. इथे हेड लॉक होईलच असं काहीही नाही. कित्येक वेळा हेड लॉक ह्याच्या नंतरच्या ॲक्टिव्ह पेन फेजमध्ये पण होऊ शकतो. युजली 3 सेंटीमीटर नंतर जर तुम्ही इंडियात राहत असाल तर तुम्ही स्टेज 2ला शिफ्ट होतात, ज्याला म्हणतात 3 to 7 centimetre, आणि इंडियात तुम्हाला ॲडमिट करून घेतील स्टेज 2 सुरू झाल्यानंतर. काही काही मुली डायरेक्टली हॉस्पिटलला येतात तेव्हा 5 सेंटीमीटर डायलेटेड असतात, त्यांना पेनच नाही झालं शिवाय. असं कसं? इदर ते मेंटली खूप प्रिपेअर्ड असतील किंवा त्यांना जे पेन होतं आहे तर त्यांनी मेंटली सांगितलं असेल ठीक आहे एवढं तर होणार आहे. आणि त्यांचं ट्रिपल फिल्टर क्लिअर पाहिजे, म्हणजे तुम्हाला कोणताही अनयुज्युअल डिस्चार्ज नसेल तर तुम्ही घरी थांबू शकता, बाळाचे मुवमेंट्स नॉर्मल असतील तर तुम्ही घरी थांबू शकता आणि आई ओके असेल तर तुम्ही घरी थांबू शकता. जर या तीनपैकी कोणतीही एखादी गोष्ट डिस्टर्ब असेल तर तुम्ही घरी नाही थांबू शकत, इमर्जन्सी हॉस्पिटलला जावा. पण घाबरून उगीच सगळं व्यवस्थित असताना पॅनिक होऊन हॉस्पिटलला जाऊ नका, कारण मग तुमचं ऑक्सिटोसिन ब्लॉक होतं. मग तुम्ही 3 to 7 सेंटीमीटरला जाऊन ॲडमिट होता. युजली तुमची अनकम्फर्टेबल स्टेज, आई अय्यो खूप दुखतंय मम्मी, हे सगळी स्टेज ही स्टेज आहे. आयडियली या स्टेजला म्हणजे मी नेहमी कपलला ट्रेन करते की कोणते मुवमेंट्स तुम्ही केले पाहिजे, कोणते व्यायाम तुम्ही केले पाहिजे, कोणत्या ट्रिक्स तुम्ही वापरल्या पाहिजे. तर हे तुम्हाला खूप जास्त मदत करेल जर तुम्ही शिकू शकलात तर. अदरवाईज गरम पाणी वापरणं, तुम्ही पाणी पिणं, 2 पेनच्या मध्ये रिलॅक्सेशन टेक्निक करणं आणि जेव्हा तुम्हाला लेबर पेन होतं आहे तेव्हा लेबर ब्रीदिंग करणं.
हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही जेवढी एनर्जी कन्झर्व कराल स्वतःची आणि जेवढी पॉझिटिव्हिटी ॲड कराल, तेवढी तुम्हाला मदत होईल. कित्येकही वेळा जर एपिड्युरल किंवा पेनलेसचं इंजेक्शन तुम्हाला घ्यायचं असेल लेबर पेन मॅनेज करण्यासाठी, तर ते ह्या स्टेजला घेतलं जातं. कारण ह्या स्टेजला तुम्हाला डॉक्टरही किती वेळा सांगतात, नाही, तिला सहन नाही होते, आपण पेनलेसचं इंजेक्शन घेऊयात. So this is that stage. Usually तुम्ही इथपर्यंत इधर तुमच्या रूममध्ये आहात किंवा काही काही हॉस्पिटलमध्ये तुम्ही तुमच्या रूममधून लेबर रूममध्ये शिफ्ट झालात. एकदा तुम्ही 7 सेंटीमीटर क्रॉस केलं की तुम्ही स्टेज 3ला जातात, जी पेन स्टेज आहे आणि ज्याला तुम्ही 7 ते 9 सेंटीमीटर प्रोग्रेस करणार आहे. इथे युजली पेनलेसचा ऑप्शन नाही दिला जात, कारण तुम्ही ड्यू डेटच्या खूपच जवळ आहे, तुम्हाला डिलिव्हरी रूममध्ये घेऊन जातात. हे तीन लेबरचे स्टेज सोडून चौथी स्टेज is delivery. या स्टेजला तुमच्या बॉडीत पेन खूप पीकला असतं, म्हणजे ऑक्सिटोसिन खूप पीकला असतं, पण त्याच्याचबरोबर तुमच्या बॉडीत एन्डॉर्फिन म्हणजे पेन किलर हॉर्मोन पण खूप पीकला येतो. तर तुमचं बाळामुळे, ब्रेनमुळे तुम्हाला पेन होतं आहे आणि ह्याच दोघांमुळे तुमचं पेन मॅनेज पण होतं आहे. So pain, pain killer, pain, pain killer ही खूप मस्त स्टेज ह्या स्टेजला कवर होते. म्हणून स्टेज 3ला युजली तुम्ही पेन होतं आहे पण ते मॅनेज पण होतं आहे. तुम्हाला माहिती आहे, असं म्हणलं जातं की एका आईकडे 100 बैलांचं बळ असतं किंवा एका आईला लेबर पेन हे त्या लेवलला येतं की आपल्या कित्येकही हाडं, 20 ते 25 हाडं मोडल्यानंतर, फ्रॅक्चर झाल्यानंतर जे दुखेल ॲट अ टाईम तेवढं दुखत असतं. पण नाही, कोणती आई मेलेली नाही आहे. मी दोन्ही प्रेग्नन्सीमध्ये लेबर पेन सहन केलं, मी जिवंत आहे तुमच्यासमोर. म्हणजे थोडक्यात काय की लेबर पेन हा खूप मानसिक आणि हॉर्मोनचा खेळ आहे. हॉर्मोनला तुम्ही मदत करू शकता जर तुम्ही रिलॅक्स, प्रिपेअर्ड, कॉन्फिडंट आणि पॉझिटिव्ह असाल तर. जर तुम्हाला शक्य असेल मायदुजा फॅमिलीचा भाग बनण्यासाठी, कन्सेप्शन, प्रेग्नन्सी, गर्भसंस्कार, labour, breast feeding, baby care, बाळाचं जेवण, बाळाची activity, sleep training, stop breast feeding, toddler nutrition, हे सगळं काही आपण मायदुजाच्या अंडर घेतो, प्लस एका आईचा वेट लॉस. तुम्हाला माझ्याशी पर्सनली बोलायचं असेल तर तुम्ही कनेक्ट होऊ शकता mydooja.com. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही कॉन्फिडंट असणं, नॉलेजेबल असणं आणि राईट डायरेक्शनमध्ये स्वतःचं काम करणं हे फार महत्त्वाचं. Thank you so much. Have a great time. See you in next video. Bye bye.